नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या माणसाच्या जीवनामध्ये आर्थिक संकटं कधी येतील हे सांगता येत नाही. आज आज जसं आपण पाहतोय, अतिवृष्टी झालेली आहे. लातूर, उस्मानाबाद, धाराशिव आणि बीड मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. हे माहिती होतं का? हे थांबवू शकतो का आपण? मला एकच सांगायचे मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये येणारी संकटं आपण माहिती पण नसतात आणि थांबवू पण शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला अगोदर काही प्लॅनिंग करावं लागतं, ते करणं गरजेचं आहे. सरकार असो किंवा किती तज्ज्ञ मंडळी असो, कुणीही उद्या काय घडणार आहे सांगू शकत नाही. अंदाजसुद्धा कधी कधी खरे होतात, कधी खोटे होतात. परंतु मला एकच सांगायचे, शेवटी काय असतं, आता अशा संकटामध्ये तर नुकसान तर होतंच, बरोबर आहे, परंतु आपण ताकदीनं त्याला तोंड दिलं पाहिजे. मनानं हळवेपणा न होता आपण आपली जिम्मेदारी म्हणून त्याला बघितलं पाहिजे. नसता भावनिक होऊन किंवा अनेक मानसिक त्रास घेऊन काही फायदा होत नाही मित्रांनो. उलट माणूस कमजोर बनतो. संकटही येणारच असतात, फक्त कधी येणार आहेत, किती मोठी छोटी हे माहिती नसतात. गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतो आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आम्ही हेच सांगतो आहे की तुम्ही नेहमी सज्ज राहा लढण्यासाठी. जसं दोन देशाचं युद्ध असतं तर दोघंही एका मजबूत मनानं आणि ताकदीनं टेक्निकल हत्यारं घेऊन, इन्स्ट्रुमेंट इन्स्ट्रुमेंट घेऊन, ट्रेनिंग घेऊन दोघंही लढायला येत असतात. विजय एकाचाच होतो, परंतु दोघंही मनामध्ये संभ्रम न मांडता मोठ्या युक्तीनं, ताकदीनं, मोठे मोठे इन्स्ट्रुमेंट हत्यारं घेऊन लढत असतात. कुठल्याही देशाचं युद्ध होतं. तसंच आहे मित्रांनो, आपले जीवन ही एक लढाईच आहे. ह्या लढाईमध्ये आपण वेळोवेळी बदल करून, आपण वेगवेगळ्या टेक्निकचा वापर करून आपण लढाई ही जीवनाची जिंकली पाहिजे, तरच आपण यशस्वी होतो. जसं एखाद्या क्रिकेट मॅचला सुद्धा तसंच असतं. दोन ज्यावेळेस दोन देश खेळत असतात एकत्र, त्यावेळेस दोघालाही एक आत्मविश्वास असतो की आपण जिंकणार, परंतु जिंकणारा एकच असतो. माणसाच्या जीवनात पण तसंच आहे. प्रत्येकाला वाटते की आपण आपली आर्थिक प्रगती करावी, परंतु प्रगती होती किंवा नाही होती हा दोन भाग आहे. तर आपण नेहमी आपलं कौशल्य, आपली जी बुद्धिमत्ता आणि चाणाक्ष पद्धतीने आपण वापरून आपलं जीवनामध्ये यशस्वीरित्या होऊ शकतो किंवा संकट येणार आहे त्याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला काहीतरी करायला चान्स असतं. जसं परीक्षेमध्ये प्रश्न कसे येतील हे आपल्याला माहिती नाही, त्यासाठी अभ्यास करावा लागतो, सिलेबस असतो. परंतु जीवनाची अशी एक परीक्षा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सिलेबस नसतो आणि पेपर कसा निघणार आहे माहीत नाही आणि कुणाची एकमेकाचं बघून कॉपी करता येत नाही.
जीवनाचा जी पेपर आहे प्रत्येकाचा वेगळा आहे आणि यशस्वी तर प्रत्येकाला व्हायची, पास व्हायची जीवनामध्ये. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला रोज प्रत्येक क्षणाक्षणामध्ये संधी असते, त्या संधीचा आपण विचार करून प्लॅनिंग केलं पाहिजे. आता मला सांगा, पैसे तर लागणार तरी पैसे ठेवले जात नाहीत, उलटं काय केलं जातं, खर्च केला जातो. म्हणजे काय होतं, आपण आपल्याला रोज अपयशी होण्यासाठी प्रयत्न करत असतो. मनावर कंट्रोल ठेवून जास्त मेहनत करून जास्त बचत करून आपल्याला आयुष्यात यशस्वी होता येतं. पैशाचा जो प्रॉब्लेम आहे ना तो मानवनिर्मित आहे. बऱ्याच लोकं म्हणतात अचानक अचानक संकट तर येणारच आहे, ते तुम्हाला सांगून येणार नाहीत किंवा तुम्हाला ते अडवता पण येणार नाही. जसं आता अतिवृष्टी झाली, आ थांबवता येते का? येत नाही, कारण संकट तर येणारच आहे. किती येणार आहे माहीत नाही. कुणी सरकार, विद्वान, कुठलीही व्यक्ती थांबवू शकत नाही संकट. जसं माणूस जन्माला येतो आणि मृ मृत्यू होतो, हे एक नैसर्गिक चक्र आहे. कधी जन्माला यायचं माहीत नाही, कधी मरायचं माहीत नाही. मधला अंतर जीवन हे तुमच्या हातात आहे. तसंच पैशाची काटकसर केली पाहिजे मित्रांनो. पैशाची बचत न करता बऱ्याच व्यक्तीला वाटते की आपण यशस्वी होऊ, पण ह्या मार्गातनं कधीच यशस्वी होणार नाही. आपल्याला जो कार्यकाळ मिळाला आहे काम करायचा तो ठराविक आहे, त्याच्यात वाढ करता येत नाही किंवा कमी करता येत नाही. हे नैसर्गिक गोष्टी आहे. जसं रस्ता कधी पण आपण पुढे गेल्यावर क्रॉस रस्ता सरळ कधीच होत नसतो. त्याच्यासाठी तर गाडीला स्टेअरिंग किंवा हँडल दिलेले, टू व्हीलरला हँडल आणि फोर व्हीलरला स्टेअरिंग. मित्रांनो, त्याचा योग्य वेळी जर वापर नाही केला तर काही काही गाड्या अंदाज न आल्यामुळे आपण पेपरला बातम्या ऐकतो ना, धरणात गाडी गेली, तलावात गेली, नदीत गेली गाडी किंवा ॲक्सिडेंट झाला. ह्याचं कारण काय असतं? बेसावध लाईफ. कोरोना आला, आता अतिवृष्टी झाली, अनेक संकट येतात. कधी पाऊस पडत नाही, कधी रेल्वेचा अपघात होतो, कधी भूकंप होतो, वादळ येतं, रोड ॲक्सिडेंट होतात. मित्रांनो, अनेक संकट आहेत माणसाच्या जीवनामध्ये. काय काय बघावं लागेल हे कुणीही सांगू शकत नाही, अंदाज पण करू शकत नाही. फक्त जेवढं आपल्या हातात आहे तेवढं करा. आपण काम करून, कष्ट करून पैसे कमी खर्च करा आणि बचत जास्त करा. आणि बचत करण्याची जागा योग्य पाहिजे. बऱ्याच वेळेस लोकांचे पैसे बुडतात, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, मल्टी मार्केटिंग कंपन्या. आपण चुकीच्या ठिकाणी आपण काम करत असतो आणि पुन्हा शेवटी आपल्याला कळायला लागतं. नव्याण्णव टक्के लोकांचं असंच होतं. काही काही लोकांना उत्तरार्ध आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ब्रह्मज्ञान येतं, त्या ते काही कामाचं नाही मित्रांनो, कारण वेळ ही फार महत्त्वाची आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून हेच सांगत असतो की तुम्ही बचत करा, काटकसर करा, मनाला नियंत्रित ठेवा, कारण मनाला काही पण घ्यावं वाटतं. कर्ज काढू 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 लोकं खर्च करतात मित्रांनो. जे तात्पुरता आनंद आहे तो कधीही टिकू शकत नाही आणि परमनंट आनंदासाठी आपल्याला परमनंट फायद्यासाठी मेहनत करावं लागते, बचत करावं लागते आणि कोणाचं तर ऐकावं लागतं.
ज्ञान आणि अनुभवी ज्ञान हे दोन गोष्टी आहेत. ज्ञान तर प्रत्येकाला लोक घेतात, शाळा कॉलेजमध्ये डिग्र्या कमवतात, नोकऱ्या करतात, परंतु अनुभवी ज्ञान मिळण्यासाठी अनुभवी माणसाचंच ऐकलं पाहिजे. आम्ही गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतो. ही भारत सरकारची संस्था आहे. तुमच्या आयुष्यामधला पैशाचा प्रश्न सोडवण्यासाठी L I C of India ॲडव्हान्समध्ये काम करते. जसं तुम्ही दहा हजार भरले की तीस लाख रुपये लिहून देतो, असं मार्केटमध्ये कुठेही होत नाही. आयुष्यभर पैसे देणार आपल्याला, लवकर घ्या. आणि हॉस्पिटलची जी गरज आहे कधी पडेल सांगता येत नाही. कित्येक लोक हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाऊन बघा, सर्वे करा, प्रत्यक्ष अनुभव घ्या. लोकांना पैसे नाहीत ट्रीटमेंटसाठी, लोन मिळत नाही, सेव्हिंग आहे ती संपून जाते, घरदार विकावं लागतं आणि मानसिकदृष्ट्या त्यांना खूप टेन्शन येतं. तसं कुणावर होऊ नये म्हणून तुम्ही प्लॅनिंग करा. मेडिक्लेमची पण पॉलिसी घ्या आणि एल I सीची पण घ्या. हे दोन्ही हत्यारे सध्याच्या कलियुगामध्ये तुम्हाला यशस्वी होण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत आणि ही कधी पण घेता येत नाही. त्यासाठी लवकर कॉन्टॅक्ट करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. बऱ्याच लोकांना नंतर कळतं नुकसान झाल्यावर. किस्सा कापल्यानंतर आपण सुरक्षित पैसे ठेवले पाहिजे हे कळून उपयोग होत नाही. आपणच आपला किस्सा कापत असतो. आपल्याच कर्मानं आपल्याला वाईट दिवस येतात. नशीब लोक म्हणतात, हे नशीब बिशीब काही नसतं मित्रांनो. तुम्ही एखादं कार्यच नाही केलं तर त्याच्यापासून फायदा कसा होईल? परीक्षेलाच आपण ॲपेअर झालो नाही, अभ्यासच नाही केला तर नापास होणं ही नशिबाचा भाग कसा असू शकतो? बरेच लोक म्हणतात आमच्या नशिबात असं घडतं. प्रयत्न आणि ती परमेश्वर आपली म्हण पण आहे ना. तुम्ही प्रयत्न केल्यावर देव तुमच्या पाठीमागं असतो. चांगलं कार्य केलं पाहिजे, चांगले विचार केले पाहिजेत. मनामध्ये हजारो विचार येत असतात, निगेटिव्ह पॉझिटिव्ह. चुकीच्या विचाराला आपण थांबवलं पाहिजे आणि चांगल्या विचाराचं प्रमोशन केलं पाहिजे, चांगले विचार इम्प्लिमेंट के केले पाहिजे. ह्यालाच जीवन म्हणतात. आत्ता बघा, आता पर्यायी व्यवस्था पण आपल्याकडे पाहिजे. जसं एखाद्या गावाला जाताना आपल्या रस्ते भरपूर असतात, पण योग्य रस्ता कुठला त्या माध्यमातून आपण गेलं पाहिजे. जीवनाची वाटचाल कधीही थांबवता कामा नये. अनेक अडचणी येणारच असतात, त्या आपण गृहीत धरूनच आपण काम केलं पाहिजे. बरेच लोक म्हणतात असं कसं घडलं, तसं कसं घडलं, असा विचार करण्यात काही अर्थ नसतो मित्रांनो. जे घडलं ते घडलं, त्याच्यावर आपल्याला यशस्वीपणे त्याच्यातनं मार्ग काढणं हे गरजेचं आहे. जसं आपण रोडवरून प्रवास करत असताना आपण गर्दी कधी कधी ट्रॉफिक जाम होते, मग तिथं चिंता करण्यापेक्षा त्याच्यातनं स्किल बाहेर कसं पडायचं हे बघितलं पाहिजे. आणि ह्या अशा ज्या गोष्टी असतात चुकीच्या, त्या विसर विसरल्या पाहिजेत. लोक तेच तेच परत रिमाइंडर करतात. आता कोरोना संपून किती दिवस झालं, लोक तेच काढतात. मित्रांनो, चांगल्या गोष्टीचे मनात विचार करा, चांगले विचार. निगेटिव्ह विचार आणि नुकसान झालेले विचार जर तुम्ही सतत काढत असाल तर भविष्य खराब होतं. आता बघा, काही काही लोक पैसे खर्च करतात, संपतात, पुन्हा त्यांना वाटतं पैसे ठेवले असते तर, म्हणजे पुन्हा वाटून उपयोग आहे का? आपण जसं आता बघा, उधारीचे व्यवहार बंद झालेत, का झाले, त्याचे काय कारण आहेत? तसंच आहे, आपण जे झालेल्या गोष्टीवर चर्चा करण्यात काही अर्थ नाही, पुढे काय करता येईल हे महत्त्वाचं आहे. जीवन नेहमी आशावादी असावं आणि एल I C of इंडियामध्ये बचत करा मित्रांनो. ही अशी जागा आहे, सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही, आपल्याला पैसे पण वापरता येतात. त्यासाठी लगेच फोन करा आणि आयुष्यभर पैसे मिळणार आपल्याला नाही. पूर्वी असा प्लॅन नव्हता, लवकरात लवकर घ्या.
जास्त फायदा मिळवण्यासाठी, आपल्या जीवनातली संकटं दूर करण्यासाठी, आपली आर्थिक प्रगती करण्यासाठी, मनशांती मिळवण्यासाठी, आपल्या जिम्मेदारी सक्सेसफुल पार पाडण्यासाठीच एल I C of इंडियाची पॉलिसी आपल्याला मदत करत असते आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम दोन्हीही करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यात फायदाच आहे, नुकसान त्यांनी लिहून घेतले, तुम्हाला फक्त प्रॉफिट दिलेलं आहे. आपल्या फायद्यासाठी आपण पावलं उचलणं गरजेचं आहे आणि हे सगळं हँडल करण्यासाठी आपल्याला Advisor पण चांगला पाहिजे. बरेच लोक, मी कोणावर टीका करत नाही, अपूर्ण ज्ञान असलेल्या माणसाच्या पाठीमागं कधी लागू नका, तुम्हाला शेवटी त्रास आणि नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक माहितीसाठी मला फोन करा. आणि ही सध्याच्या कलियुगामध्ये अशी दोन परमेश्वरानं आपल्या शस्त्र दिलेले आहेत की ह्या शस्त्रामध्ये अपयश कधीच येणार नाही. जसं महाभारतामध्ये श्रीकृष्ण जो जे सांगतात ते ऐकलं तर काय होतं, फायदाच होतो. तसंच आहे, हे दोन हत्यारं आहेत आपल्याला यशस्वी होण्यासाठी, संकटापासून बचाव करण्यासाठी आणि फक्त प्रगतीसाठी. एल I C of इंडियाची पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम दोन्ही करणं गरजेचं आहे. आज ना उद्या प्रत्येकाला ह्याचं महत्त्व कळतं, परंतु उशिरा महत्त्व कळून उपयोग होत नाही, तोपर्यंत आपलं फार नुकसान झालेलं असतं आणि परत हे प्लॅन घेता पण येत नाही. त्यासाठी लगेच फोन करा आणि दोन्ही प्लॅन स्ट्रॉंग करा. आज ही जी संकट आलेलं आहे, जसं ओला दुष्काळ झालेला आहे, पूर्ण मराठवाड्यामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो, हे कुणालाही माहिती नव्हतं. अजून उद्या काय घडणार आहे हे पण माहिती नाही. फक्त आपण ताकदीनं ह्या संकटातनं बाहेर निघण्यासाठी आपण मानसिकदृष्ट्या मजबूत होणं गरजेचं आहे. आणि भविष्यात जसं गाड्याला दोन दोन ब्रेक असतात तसं सेफ्टी जेवढी घेता येईल तेवढी घेतली पाहिजे. आपण चुकीच्या गोष्टीला मनामध्येच थांबवलं पाहिजे, तसं ते पुढे वाढवल्या नाही पाहिजेत. लोकं चुकीच्या गोष्टी वाढवतात आणि अजून अडकून पडतात. त्यासाठी आपण आयुष्यामध्ये जे येणारे संकटं कुणीही टाळू शकत नाही मित्रांनो. त्याच्यातनं बाहेर निघण्यासाठी आपली ताकद वाढवली पाहिजे आणि चांगल्या विचार करून चांगलं कर्म केलं पाहिजे. हेच तुमच्या जीवनाला यशस्वी बनवणार हे अगदी नक्की खरं आहे. Okay, thank you.